सीपीआरमधील प्रशासकीय कामकाज आणि रुग्णसेवेत होणारी हेळसांड यासह अनेक तक्रारी वाढल्या आहेत. त्याची दखल अखेर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली. सीपीआरमधील सर्व खाते प्रमुखांच्या आढावा बैठकीत त्यांनी तासभर झाडाझडती घेतली. पुढील एका महिन्यात कामकाजात सुधारणा झाली पाहिजे असे सक्त आदेश नामदार आबिटकर यांनी अधिष्ठाता आणि जिल्हा शल्यचिकित्सकांना दिलेत. आता पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या आदेशाचं तरी पालन होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
सीपीआरमधील ढासळलेली वैद्यकीय सेवा, रुग्णांना येणाऱ्या अनेक अडचणी, बोगस दिव्यांग दाखले, खाजगी लॅब एजंटांचा वावर आणि त्यातून होणारी रुग्णांची लुबाडणूक याबद्दल तक्रारी वाढल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटानं गुरुवारी नामदार आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांच्यासमोर ठिय्या मारून सीपीआरमधील कामकाजाची माहिती घ्यावी अशी भूमिका मांडली होती. या पार्श्वभूमीवर आज आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सीपीआरमधील सर्व खाते प्रमुखांची बैठक घेतली. अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आणि जिल्हा शल्य चिकित्सक प्रशांत वाडीकर यांना नामदार आबिटकर यांनी धारेवर धरलं. येत्या महिन्याभरात सीपीआरच्या कामकाजात सुधारणा होऊन नागरिकांना उत्तम दर्जाची आरोग्य सेवा मिळावी अशी सक्त सूचना नामदार आबिटकर यांनी केली.
इथं दिरंगाई होणं, डॉक्टरांच्याकडून उशीर होणं किंवा कार्यालयीन कामकाजामध्ये उशीर होणं या सगळ्याचा परिणाम हा पेशंटवर होतो आहे. त्यामुळे याबद्दलची सूचना आणि जे लोक काम चुकार असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल आज डीन आणि त्यांच्या सगळ्याच एच ओ डींना आपण सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः जी काय महात्मा फुले जीवनदायी आरोग्यदायी योजना आहे त्याच्यामध्ये होणं होत असणारा पेशंटचा उशीर, खाजगी लॅब आपल्याला ज्या ज्या पद्धतीने कालसुद्धा एक पेपरला बातमी आली, हा विशेष अतिशय गंभीर विषय आहे. इथून पेशंट रेफर होता कामा नये, तर इथं सगळ्या राईट सर्व्हिसेस मिळायला पाहिजेत. त्यासाठी संबंधित विभागांना सुद्धा त्यांच्या कामकाजाचा आढावा पुढच्या महिनाभरामध्ये आपण घेतोय.
cpr हे गोरगरीब रुग्णांसाठी शासनानं उभारलेलं आरोग्य मंदिर आहे. इथं कोणत्याही प्रकारचं राजकारण खपवून घेणार नाही. तसंच डॉक्टरांसह सर्व आरोग्य कर्मचारी आणि समाजसेवकांनी सुद्धा आपल्या कामकाजात गतिमानता आणावी अशी अपेक्षा नामदार आबिटकर यांनी बोलून दाखवली. गोरगरिबांना चांगले उपचार दिले तर समाधान आणि पुण्य मिळेल असंही नामदार आबिटकर यांनी नमूद केलं.